ताबा आपल्याला ते काळेकडून घ्यायचे आहे. त्यांच्या नावावर आता प्रॉपर्टीज नाही ना शिल्लक. आता तिने ती विक्री केली नाही, तिने दाखवलं नाही खरेदी
विक्री केली म्हणजे मालमत्ता हस्तांतर कायद्यानुसार अगोदर गहाणखत आमचा आहे ना.
हो ना, गहाणखत आहे तर मी तसं रिपोर्ट देतो ना. आम्हाला ऑर्डर काय आहे काळेकडून घ्या म्हणल्या तर कलेक्टरची ऑर्डर.
एक मिनिट.
मग आम्ही अहवाल तिकडे पाठवतो, त्यांनी परत आम्हाला दिले तर ते
मी नंतर दाखवतो कागद माझ्या बसले, माझ्याकडे बी काय कागद असतील का नाही?
गहाणखत गहाणखत दोन हजार नऊची जी दुसऱ्या बँकेची होती, मग तुम्ही डबल लोन कसं काय दिला? तो पुणे नियमामध्ये बसतं.
सर, नियमात बँकिंगच्या गोष्टी
सर, तुम्ही काय करा हो का, तुम्ही माझ्याकडे चहा प्यायला या, तुम्हाला सगळं समजावून सांगतो.
नाही नाही, मला कोणाची आम्ही चहा प्यायला कोणाची शर्मिंदगी नाही, आम्ही येऊ असं
तुमची रजिस्ट्री
पाणी प्यायला या, माणूस की नाही या, शर्मिंदे फिरमिंदे सांगू नका तुम्ही.
माणूस की नाही, हा, तेच सांगतोय ना.
त्यांच्या ह्याच्यामध्ये
जरा या निवांत बसा.
काल बी आम्हाला बोलवलं गेलं होतं.
संबंधित आठ
हकीकत तुम्ही बघा एकदा आणि निवांत बोला तुम्ही.
विकणारा कोण आहे?
अन्य होणी हा,
कर्जदार आला.
अन्याय करणारे आम्ही नाही. हा.
कर्जदार आला, जामीनदार आला.
आम्ही माणूसच आहे तुमच्यासारखे.
माणूस आहे म्हणून माणूस
आता ह्यांचा आट बघा.
पहिलं एक दोन पासून कळालं ना तुम्हाला, मग कळलं.
आजचा आजचा ऑटो कुठे आहे भीमाशंकर?
आज अर्धट येऊन कुणी बोलतंय?
आजचा ऑटो कुठे आजचा ऑटो
हे कुठं कुणाचं लावलंय?
चालू आहे.
काळेचंच लावलंय, दुसऱ्या बँकेचं कर्ज.
आजचा प्लॉट द्या.
तर हा चल.
हे व्यायला तुम्हाला कर्जदार तर आला माहिती आहे. आता तुम्ही यापुढे त्यांचा आट बघा.
आजचा ऑटो, आजचे कागद द्या ना.
चालू सध्या
आजची मालकी ह्यांची आहे.
मालमत्ता क्रमांक बघा आपल्या गहाणखतामध्ये.
आलो बा, आता त्यांनी विकले आता बरोबर आहे. मला ताबा कोणाकडून घ्या म्हणले आता तेव्हा तुमच्या हातात कलेक्टर साहेबाचा ऑर्डर आहे. मला ताबा ह्या गैरअर्जाकडून घ्यायचे, काळेकडून. हे आज काळे आहेत का? त्यांच्या नावानं प्रॉपर्टी आहे का?
एक मिनिट सर. माननीय माननीय कलेक्टर साहेबांनी तुम्हाला ताबा कुणाचा घ्यायला लावलाय?
मला आता हे-
काळेचा.
हो.
प्रॉपर्टी कुणाची? आता आम्ही जी ताबा गेली होती काळेची, त्याच्यावर कोण बसलंय, कोण रजिस्ट्री केली, हा मुद्दा
हो. हो.
नाही, नाही,
मला तुमच्या अपेक्षेत येत नाही.
नाही, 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 मला इथं मा- परिस्थिती मला वरीच कळवावं लागेल.
परिस्थिती कळवा, पण तुम्ही जी म्हणालात ना की मला ह्यांची रजिस्ट्री आहे ही नाही, माझ्या
मला काय देणं घेणं नाही. जी आज परिस्थिती आहे ती परिस्थिती
परिस्थिती कळवा ना. नाही, नाही, नाही.
वरून अजून आलं, अजून देतो ताबा. त्याला काय माझा काम आहे.
तुमच्या बँकेचे नऊचं लोन तुम्ही दिलेलं लोन
पोझिशन काय आहे? करावं लागेल ना. त्याच्यावर जर ब- ब- बोळेगावचं नाव असतं झालं नसतं ना.
कोणती बँक आम्ही आम्हाला डबल लोन द्या.
तुम्ही
आम्हाला काय पुन्हा भेटू आपण.
त्याच्यावर कोण आलं?
आज ताब्यात कोण देणार आहे आम्हाला?
शंभर ठिकाणी
ताब्यात आज बोळेगावाकडून घ्यावं लागेल आम्हाला.
सर, मी काय म्हणतो, संबंधित प्रॉपर्टी काळेची होती एवढं तर मान्य झालं.
हो, मान्य आहे की.
आता ती कणी विकली, काय केली, हे काय झालं? बेकायदेशीर झालं.
बेकायदेशीर मग साक्षीदार तुमचा बेकायदेशीर आहे का?
प्रॉपर्टी
हो, रजिस्ट्रीवर बेकायदेशीर साक्षीदार तुमचा आहे का?
त्यांचा जबाब
बरोबर आहे का?
प्लॉट नंबर कोणता त्यांचा?
एक मिनिट सर, एक मिनिट, प्लॉट नंबर दाखवा तुमच्या मॉर्गेजवर आणि तुमचा बेकायदेशीर असताना तुमचा माणूस आहे का?
प्लॉट नंबर
एक मिनिट.
बस, विषय संपला. बेकायदेशीर तुमचा माणूस बेकायदेशीर आहे का एवढं सांगा मोहिते साहेब.
अधिकाऱ्याकडे जाऊ आणि आपण तिथं काय करायला आले
बेकायदेशीर ह्यांचा मॅनेजर कसं काय? एवढं सिद्ध करून द्या आम्हाला.
बरं, साक्षीदार आहे ना, त्या साक्षीदारच्या नावावर तुम्ही लो हे करा त्यांना. बरं, तुमच्या बँकेचा एम डी इकडे रजिस्ट्री करून बी द्यायला राहते आणि लोन द्यायला बी राहते का?
त्याच्या बापाची सतरा एकर प्रॉपर्टी आहे, त्याच्या जामीनदाराच्या प्रॉपर्टी त्याचं तिथं इथं
कुणाच्या बापांनी शिकवलं हे?
दोघाला पैसे राहते का?
हा?
एम I D C मध्ये दुकान आहे त्यांचं.
दोघाला पैसे दिले त्यांना.
नाही, तो साक्षीदार आहे प्लॉटचा.
तिथं साक्षीदार आहे. यांनी घेताना एमडी एमडी साक्षीदार आहे प्लॉटचा. चला बोला.
एमडीला माहित नव्हतं का तुमचं पहिलं बँकेचं लोन आहे, तुम्ही कसं लिहिला त्यावेळेस?
बरं, रजिस्ट्री झाल्यानंतर अजून त्याला लोन दिलं त्यांनी.
तुम्ही नंतर दोन हजार सतराला वाढ कसं काय लोन दिले?
नंतर सुद्धा टॉपअप मध्ये.
सोळाला यांची रजिस्ट्री झाली, सतरा अठराला तुम्ही टॉपअप कसं काय दिलात? कुण्या बेसवर दिलात? सगळे मी एमडी बघत आहे.
पैसे घेऊन केलेले आहेत मधल्यामध्ये.
नाही, नाही, तुमच्यात कुठल्याही गोष्टीचं तथ्य नाही.
बँकवाले नाही
तुम्ही सरासरी एखाद्यावर अन्याय करा निघालात. काय मेकॅनिक आहे तरी मी जबाब देतो की अर्ज दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र नागरिक बँक जन जागेमध्ये येऊन माझ्या जागेमध्ये येऊन मला जागेचा ताबा देण्यास सांगितले असता मी त्यांना विचारणा केली असता त्यांनी जागे मध्ये जागे मालकाचे नाव काळे भगवानप्पा साहेब व काळे विष्णुदास आप्पासाहेब हे मालक आहेत असे सांगितले असता सदर जागेचा मी श्री भीमाशंकर बोळ बोळीगावे हा माझी मालकी हक्काची खरेदी केलेली जागा आहे.
दोन प्रिंट काढून दे पाटील. तात्याला घेऊन ये म्हणतो नाही.
डेबुक नंबर एकोणीसशे एकोणीस दिनांक वीस दोन हजार सोळा चे खरेदी खत आहे. बावीस तीन दोन हजार सोळाचे आहे. तसेच सर्व सर्वे नंबर एकतीस मधील प्लॉट नंबर सत्तावीस आहे. क्षेत्र ब्याऐंशी पॉईंट पंधरा चौरस मीटर आहे. मी खरेदी आधारे मी मालके मी मालक सदस्य कब्जा आहे. हा जागा माझ्या ताब्यात सध्या आहे. दोन हजार एकोणनऊमध्ये मूळ मालकाने या भगवानप्पा आप्पासाहेब काळे यांनी महेश कॉपरेटिव्ह बँकेकडून पाच लाख रुपये कर्ज घेतले असता तरी दोन हजार तेरामध्ये महाराष्ट्र नागरिक बँक एम एन एस बँकेने दोन हजार तेराला कर्ज कसे दिले, एन ओ सी न घेता कर्ज का दिले याची मला नियमाने माहिती मिळावी. मी सर्व जागा खरेदी करत असताना कुठल्याही प्रकारचा दबावाखाली न घेता आणि विशेष म्हणजे सगळे जाहीर प्रकटन व नियमावलीमध्ये सर्व सर्च रिपोर्ट काढून मी ही जागा खरेदी केलेली आहे. दोन हजार मी माझी मालकी जागेवरती मी सर्व रिपोर्ट सर्च रिपोर्ट घेतल्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र या पाच लाखाचे दोन हजार सतरा मध्ये लोन उचलले आहे व यावरती कुठल्याही बाबतीतचं माझ्यावरती अन्याय होत आहे, तो अन्याय होऊ नये म्हणून खरेदी खत सात बारा नंबर सात खरेदी खत सात बारा अ अट हे सर्व माझ्या नावे आहे व खरेदी खत पूर्वी वर्तमानपत्रामध्ये जाहीर प्रकटन देऊन दिनांक पाच दोन दोन हजार सोळाला ही खरेदी खत केलेली आहे. याच्यावरती कसल्याही प्रकारचा माझ्यावरती अन्याय होऊ नये, जे पडताळणी करून कागदपत्राची पूर्ण पडताळणी करून माझा न्याय मिळावा.
काय तेवढंच.
माझा जबाब ही दिला आहे तो बरोबर आहे व सत्य आहे.
त्याच्याखाली
हे खोटे आढळून आल्यास मी जबाबदार आहे.
त्याच्याखाली ती ती वाचायची, नाव बी वाचायचं असते.
काहीच नाव सही आहे. जबाब लिहून देणार भिमाशंकर देवीदास बोळेगावे, राहणार लातूर.
करणारे पंचलोक, राहणार कनेरी, तालुका जिल्हा लातूर येथील रहिवासी खातदार असून मंडळाधिकारी साहेब कनेरी यांच्या बोलावण्यावरून जायमोक्यावर हजर झालो असता माननीय तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी लातूर यांचे कार्यालयाचे पत्र क्रमांक दोन हजार चोवीस दंडनीय कावी एकशे अठ्ठ्याण्णव दिनांक दहा आठ चोवीस रोजीचे पत्र वाचून दाखविले. त्यात श्री सुर सुरवसे विश्वनाथ बाबूराव प्राधिकृत अधिकारी, महाराष्ट्र नागरिक बँक, मार्केट यार्ड लातूर व गैरअर्जदार मेहर व्यंकटेश एजन्सी प्रोप्रायटर काळे भगवान आप्पासाहेब व श्री काळे विष्णुदास आप्पासाहेब, राहणार हिप्पळनेर, तालुका चाकूर, जिल्हा लातूर, श्री पाटील सुनील साहेबराव, राहणार वायगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांना ताबा देण्याबाबत दिनांक चोवीस जमा दिनांक ताबा कावी दिनांक सव्वीस अकरा चोवीस रोजी ताबा देण्याबाबत नोटीस तामील करण्यात सादर करण्यात आली. सदर जागेवर आज रोजी सुरवसे विश्वनाथ बाबूराव प्राधिकृत अधिकारी, महाराष्ट्र नागरिक सहकारी बँक शाखा मार्केट यार्ड लातूर हे हजर होते. तसेच गैरअर्जदार काळे भगवान आप्पासाहेब व इतर दोन हे गैरहजर
नाही नाही
कोणी करू आता करेक्शन त्याच्यामध्ये.
हां
आप्पासाहेब व इतर दोन हे गैरअर्जदार सदर जागा जायमोक्यावर हजर नाहीत. तसेच सदर जागा ही आज रोजी खरेदी खत दस्त क्रमांक एकोणीस एकोणीस दोन हजार सोळा ती बावीस तीन सोळा नुसार सदरील जागा ही गैरअर्जदार भगवान आप्पासाहेब काळे यांनी ज्ञानोबा व्यंकटराव येणगे व
गैरहजर
चला उठून
भीमाशंकर देवदास बोळगावे यांना विक्री केलेली आहे. यापूर्वी सदर जागा मौजे कनेरी सर्वे नंबर एकतीस ब व क्षेत्र एकशे ब्याऐंशी चौरस मीटरचे मालक भगवान आप्पासाहेब काळे हे होते. परंतु आज रोजी ताबा व जमिनीचे मालक खरेदी खता आधारे ज्ञानोबा व्यंकटराव येणगे व भीमाशंकर देवदास बोळेगावे या यांचा दिसून आला आहे. तरी भगवान आप्पासाहेब काळे व इतर दोन यांच्या नावे महाराष्ट्र नागरिक सहकारी बँक शाखा मार्केट यार्ड लातूर यांचे गहाणखत क्रमांक बावन्न तेरा दोन हजार तेरा दिनांक सात आठ तेरा रोजी रक्कम रुपये वीस लाख वीस लाखचे कर्ज घेतले दिसून येते. तरी आज रोजी सदरील बँकेची येणे बाकी वीस तीस अकरा दोन हजार चोवीस असेल. अखेर रजिस्ट्रीस नंबर बहात्तर नव्वद चार सोळा काय
बहात्तर लाख नव्वद हजार.
हे रक्कम मूळ रक्कम मूळ करायची
रक्कम आहे.
नाही नाही येणे रक्कम तीस
येणे बाकी रक्कम आहे, येणे बाकी, हा, येणे बाकी आहे.
येणे बाकी बाकी तीस अकरा चोवीस अखेर रुपये रक्कम बहात्तर लाख नव्वद हजार चारशे शहाऐंशी पॉईंट पंचेचाळीस पैसे आहे.
तीस अकरा चोवीस वर. हां
तरी आज रोजी मौजे कनेरी येथील जमीन सर्वे नंबर एकतीस ब प्लॉट नंबर सत्तावीसचे क्षेत्र एकशे ब्याऐंशी चौरस मीटर या जागेवर श्री ज्ञानोबा व्यंकटराव येनगे व श्री भिमाशंकर येनगे यांचा ताबा असल्यामुळे आम्हा पंचानुमते सदरील जागेचा ताबा वरिष्ठाला वरील बाबी निदर्शनास आणून पुढील तारखी कळवून देऊन द्यावी ही विनंती.
प्लॉट वांदा आहे आणि काय अं, बँकेचे लोक आले होते इथं जप्तीसाठी.
आज आल्यावर मला बँकेचे लोक आल्यामुळं कळालं की बाबा सील करायला आले तुम्ही. मी प्लॉट ही दोन हजार सोळामध्ये घेतलेला आहे. रजिस्ट्री बिस्ट्री झालेली आहे, सगळं सात बारा झालेला आहे, आठ झालेला आहे, सगळं झालेलं आहे. मी ज्यावेळेस प्लॉट घेतलो त्यावेळेस मी पेपरला दिलं, जाहीर प्रकटन दिलं पेपरला, एकमतला आणि पुणे नगरीला. त्याच्यानंतर मी काय केलं, नगरपालिकेमध्ये चेक केलं, नगरपालिकेमध्ये काही नोंद नव्हती. त्याच्यानंतर मी तहसीलला गेलो. तहसीलला गेल्यास तहसीलच्या सातबाऱ्यावर बोजा निघाला महेश बँकेचा. महेश बँकेचा बोजा निघाल्यावर मी काय केलो, महेश बँकेचा बोजा हातानं माझ्या पैसे भरलो आणि ये रजिस्ट्री करून घेतली मी त्याची एन ओ सी घेऊन. रजिस्ट्री झाली, माझा फेअर झाला, सगळं म्हणजे सातबारा तयार झाला, सगळं झालं. मी पण महाराष्ट्र ग्रामीण बँकेला मॉर्गेज केलो. म्हणजे त्यावेळेस त्यांनी सर्च रिपोर्ट सगळा काढला गेला, कारण कुठं काही रेकॉर्ड नव्हतं. मग आता ही महाराष्ट्र नागरिक बळजुबरीनं मला दाब दडप देऊन त्याने म्हणते की आमचं मॉर्गेज आहे, आमचं हे आहे दोन हजार तेरा. पहिलंच मॉर्गेज असताना आता का मॉर्गेज आहे म्हणून मी त्यांना नोटीस पाठवली वकिलातर्फे की बा दोन हजार नऊला मॉर्गेज असताना तुम्ही दोन हजार तेराला का दिला मॉर्गेज. मी असं विचारलं त्यांना, तर त्यांनी मला नोटीस पाठवली की आम्हाला देता येते, कारण त्यांनी चेक देता येते म्हणून मला नोटीस दिली. ती नोटीस माझ्याकडे ती नोटीस पण आहे. त्याच्यानंतर सील करायचं म्हणून आल्यावर
हे लोन कोणाच्या नावावर होतं?
लोन भगवान आप्पासाहेब काळे यांच्या नावावर आहे, पहिल्याच्या मालकाच्या.
ही कोण आहेत?
कोण आहे
मी ते म्हणजे पहिल्याचा जागा मालक, हा हे पहिलंचा, आणि मी ही दोन हजार सोळाला विकत घेतलं.
जागा मालक? हं. मग त्यावेळेस तुम्हाला माहीत नव्हतं.
हां, काही माहिती नव्हतं मला, कारण मी चेक माहिती कसं मी चेक केलो, मी ज्यावेळेस मी प्लॉट घेतलं त्यावेळेस मी चेक केलो तर कुठंच त्याची नोंद नव्हतं, रेकॉर्ड नव्हतं, कुठंच काही नव्हतं, पेपरला पण नव्हतं.
पेपरला पण
आणि त्यांनी पुन्हा काय केले, ज्यावेळेस मी मॉर्गेज केलो माझं, ज्यावेळेस मी रजिस्टरला नगरपालिकेमध्ये नोंद केलो त्यावेळेस फक्त माझं नोंद होतं तिथं. मग पुन्हा त्यांनी काय केले, दोन हजार तेराचं वर यायचं ती नंतर मग दोन हजार तेराचं त्यांनी खाली ॲडजस्ट केले आणि माझं दोन हजार सोळा सतराचं वर आहे, म्हणजे नोंद नगरपालिकेच्या रजिस्टरवर ती नोंद त्याने खाली केली.
नोंद महानगरपालिका.
म्हणजे ह्याच्यात एक सापडले त्याने, कारण माझ्याकडे त्याची झेरॉक्स आहे नगरपालिकेच्या रजिस्टरची.
दोन हजार नऊला ज्यावेळेस त्यांनी महेश बँकेचं लोन घेतलं आहे आणि ते लोन कधी फेडलं गेले?
हां, दोन हजार सोळामध्ये पेरलेले.
बरं, मग त्याची एन ओ सी तुमच्याकडे आहे?
हां, आहे आहे एन ओ सी आपण रजिस्ट्रीला.
म्हणजे महाराष्ट्र नागरिक बँकेचा, महाराष्ट्र जे एम एस बँक आहे त्याचा त्याच्यावरती काही पहिलंच काही कुठल्याही प्रकारचा नाही?
हां, नाही नाही काहीच नव्हतं त्याचं, काही कुठलंच काही नव्हतं त्यांचं महाराष्ट्र ग्रामीणचं.
आता तहसीलचे लोक तपासणीला आले होते, त्यांनी काय अहवाल दिला का काय?
हां, त्याने पंचनामा करून घेतले त्याने.
याच्यानंतर तुमच्यावर जर समजा अन्याय झाला तर नेमकं काय तुमची भू- भूमिका राहील?
मी तर अर्ज दिलेलाच आहे त्यांना किंवा योग्य ती कारवाई हो, योग्य ती माझी चौकशी म्हणजे सगळी चौकशी करून सगळं ही करावं शासनानं बी सगळं ही करून समजा नाही झालं तर काळे बँक आणि प्रशासन यांच्यावर म्हणजे आत्मदहनचं मी ही केलेलं आहे. योग्य ती नाही झालं तर मी आत्मदहन करणार. जेव्हा.